अंकिता प्रभू वालावलकर नुकतेच विवाह बंधनात अडकली आहे. अंकिता ही बिग बॉसमध्ये जाण्यापूर्वी Konkan hearted girl social media influencer म्हणून लोकप्रिय होती. यातूनच तिची प्रसिद्धी पाहत तिला बिग बॉसमध्ये स्पर्धक म्हणून संधी मिळाली. बिग बॉसमध्ये असताना ती बऱ्याच जणांबरोबर घट्ट मैत्री झाली होती. विशेषतः पंढरीनाथ कांबळे आणि सुरज चव्हाण यांच्यासोबत तिची मैत्री गाजली. त्यामुळे अंकिताच्या लग्नात कोण कोण मित्रपरिवार येणार याकडे सुद्धा सर्वांचे लक्ष होते. अखेर लग्नात तिच्या वरातीत कोण कोण हजर होतं याचे फोटो व्हायरल झाले. अंकिता वालावलकरच्या लग्नात बिग बॉसमधले पॅडी कांबळे, धनंजय पोवार, निखिल दामले आणि वारकरी संप्रदायाचे पुरुषोत्तम दादा पाटील यांची उपस्थिती होती. पण सूरज चव्हाणच्या अनुपस्थितीमुळे अनेक जण नाराज झाले. व्हायरल होणाऱ्या फोटोंमध्ये अंकिताच्या लग्नात सूरज का नव्हता, अशा प्रकारच्या कमेंट्स येत आहेत. अंकिताने सूरज तिचा फोन उचलत नसल्याचं सांगितलं आहे. तर तुम्हाला यावर काय वाटतं हे नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.